मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी हैद्राबाद गॅजेट लागू करण्याची तयारी Mahayuti सरकारकडून सुरू असल्याचं समोर आलंय. हैद्राबाद गॅजेट लागू करण्यासाठी मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर काम करतायत. विधानसभा निवडणुकीच्या आधी Mahayuti सरकार हैद्राबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. यासाठी 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान विधिमंडळाचं एकदिवसीय अधिवेशन घेतलं जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश गवडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गणेश, काय हालचाली सुरू आहेत सध्या?
आरक्षणामध्ये एक महत्वाच्या हालचाली सुरू पाहायला मिळतात, कारण लोकमध्ये आहे तो मराठ्यांचा फॅक्टर आहे, तो याचा पराभव आला सामोरं जावं लागलं होतं तर महायुतीमध्ये, यामध्ये आहे. मात्र आगामी विधानसभेमध्ये हा फटका पुन्हा वेगवेगळ्या स्थापन करण्यात आला होता. विशेष करून शिंदे समिती स्थापन करण्यात आली होती आणि यांनी हैदराबाद आणि तेलंगणा यामध्ये यांची तपासणी आहे ती सुरू केली होती, कारण की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, मात्र ते ठोस आरक्षण द्यायचं आहे, यासाठी विविध समितीतून खरं तर या अभ्यास करण्यात होतो आणि याचाच.
नक्कीच गणेश यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र एक मोठ्या हालचाली सध्या सरकारमध्ये पाहायला मिळतात. मराठा आरक्षणासाठी सरकार ॲक्शन मोडवर काम करताना पाहायला मिळतं. हैद्राबाद गॅजेट लागू करण्याची तयारी सध्या सरकारकडनं केली जाते अशी माहिती सूत्रांकडनं मिळाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.